ठाणे जिल्ह्याच्या वतीने ठाणे जिल्हा पोल्ट्री योद्धा कुक्कुटपालक शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली असून छत्तीस जिल्ह्यात आणि छत्तीस जिल्ह्यातील तालुक्यात गावोगावी कुक्कुटपालक शेतकरी संघटना काम करत आहे. कुक्कुटपालक शेतकरी यांना येणाऱ्या समस्या, सामाजिक, व्यापारी अडचणींना सामना करण्यासाठी संघटनेची स्थापना आली. संघटनेमार्फत कुक्कुटपालन शेतकऱ्यांच्या समस्या शासन दरबारी मांडून त्यांना योग्य तो न्याय देण्याचे काम करत आहेत. ठाणे जिल्ह्यातील कल्याण, मुरबाड, शहापूर, भिवंडी तसेच नाशिक, नगर, जळगाव आदी ठिकाणाचे कुक्कुटपालन पोल्ट्री चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे आमदार दौलतजी दरोडा यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटना अध्यक्ष अनिलजी खामकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. सचिव विलास साळवी, रवींद्र कराडे, दीपक पाटील, किशोर गोवारी तसेच यांच्यासोबत ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रकाश लसणे, सुरेश पाटील, संतोष धसाडे, गोकुळ कनकोशे, किशोर पाटील, सदानंद गोरले, भागवत दुबेले, प्रेमनाथ गवाले, भरत शेलार, उमेश कडव, आदेश कराळे यासह सर्व पोल्ट्री उत्पादक शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद जाधव यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आणि उपस्थितीत असलेले कुक्कुटपालन शेतकरी, महिला, पुरुष यांचे आभार संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री प्रकाश लसणे यांनी मानले.
निश्चितपणे ठाणे जिल्हा पोल्ट्री योद्धा हा यांचा आजचा हा तिसरा वर्धापन दिन होता. या वर्धापन दिन दिनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं. निश्चितपणे त्यांच्या मागण्या रास्त असतील, रास्त आहेत आणि शासनाने जे काही जी आर काढलेले असते, ते जी आर प्रभावीपणे कसे राबवता येतील या संदर्भात आम्ही तिन्ही आमदार म्हणजे शांताराम मोरे असतील, कथोरे साहेब असतील, मी स्वतः असेल आणि इतर आमदारांना बरोबर घेऊन ह्या बांधवांना कसा न्याय मिळा-, मिळा-, मिळाला पाहिजे या संदर्भात आम्ही सगळे आमदार प्रतिनिधी प्रयत्न करत राहतो, याच्या पुढे प्रयत्न करत राहू.
आज ठाणे पोल्ट्री योद्धा संघटनेचा तिसरा वर्धापन दिन, या दिनानिमित्त सर्व ठाणे जिल्ह्यातील पोल्ट्रीधारक, महाराष्ट्रातील पोल्ट्री योद्धा संघटनेचे पदाधिकारी यांना सर्वांना पोल्ट्री योद्धा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन आज जी पोल्ट्री योद्धा संघटना स्थापन केल्यापासून येणाऱ्या पोल्ट्रीधारकांच्या वेगवेगळ्या अडचणी असतील, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक बिल आहे, ग्रामपंचायत टॅक्स, ज्यामुळं शोषण होतो, जी गाईडलाईन केंद्र सरकारची, तसेच ज्या जो पक्षी खाण्यासाठी दोन किलो की अडीच किलो हा सर्वात चांगला असतो, चांगल्या प्रतीचा चिकन मिळतो, या संदर्भातले जी आर, तसेच ज्या ज्या ठिकाणी अडचणी येतात तिथं त्या त्या ठिकाणी टोल फ्री क्रमांक हे सर्व आपण करत असताना महाराष्ट्रातून जे जे पोल्ट्रीधारक अन्यायाने पीडित होते त्यांना न्याय देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून आपण पो एक दौरा करून पोल्ट्री बचाव मोहीमच्या अंतर्गत पोल्ट्री योद्धा संघटना ही मजबूत करून ह्याच्या अडचणी शासन दरबारी पोचवल्यानंतर मला आज आनंद सांगण्यास वाटतो की मी गेले तीन वर्ष सतत ठाणे जिल्हा पोल्ट्री योद्धा वर्धापन दिनाला येत असतो, परंतु गेल्या दोन वर्षामध्ये आल्यानंतर माझ्याकडं फक्त प्रश्न होते, त्या प्रश्नांचा उत्तर मला कुठूनही मिळालं नाही. परंतु महाराष्ट्रातून स ही संघटना मोठी झाली, तिचा मोठा पसारा वाढला, तिचा सर्व वाढल्यानंतर त्या संघटनेच्या मार्फत सरकार दरबारी जे जे निवेदन केले त्या संदर्भात समन्वय समितीची सं स्थापना होऊन माननीय मंत्री महोदय विखे पाटील साहेब हे खरोखर पोल्ट्री योद्धा किंवा शेतकऱ्यांसाठी पाठीशी उभे राहून त्यांनी ज्या ज्या पोल्ट्रीच्या अडचणीचे जी आर पारित केले त्याबद्दल मी माननीय विखे पाटील साहेबांचा पोल्ट्री योद्धा टीमतर्फे समन्वय समिती सदस्यांतर्फे अभिनंदन करतो. आणि खरोखर पोल्ट्रीवाल्यांचं जे जे अन्याय होत होते, जे जे त्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी जवळजवळ पोल्ट्री योद्धा संघटना समन्वय समितीचे मेंबर्स यांनी ऐंशी टक्के.